Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
लाईव्ह आजच्या या माझ्या कट्ट्यामध्ये सहभागी झालेले तर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय महेश भैय्या नळगे. नुकतीच जे काही शिवसेनेची जबाबदारी त्यांच्यावरती जालना जिल्ह्याची देण्यात आली आहे. आज मी एका अत्यंत खास विषयाशी त्यांच्यासोबत मी मुलाखत जी आहे, तर विशेष मुलाखत म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि ह्या नगरपालिका निवडणुका ज्या आहेत, म्हणजे 247 महानगरपालिका आणि 147 नगरपंचायतच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत.
हं.
आणि आपल्या या परतूर शहरामध्ये आता आपण जे आहे तर कशा पद्धतीने बघताय आणि विकासात्मक भूमिका आपली काय?
सर्वप्रथम आता या नगरपालिकेच्या अनुषंगाने आम्ही जे जे पक्ष आपल्या आपल्या तयारीने सर्व जागा लढण्यासाठी ते बघत आहेत, आम्ही त्या अनुषंगाने आमची तयारी चालू केलेली आहे. परतूरमध्ये खूप सारे प्रश्न आहेत जे आम्ही सत्ताधाऱ्यांना किंवा ज्यांची सत्ता आजपर्यंत इथं 30 वर्ष झाली सत्ता होती, त्यांनाही लोक प्रश्न विचारत आहेत. आज घडीला बघितलं तर एखाद्या वॉर्डामधला एखादा सामाजिक कार्यकर्ता त्या गावा त्या गल्लीतील रोडचा प्रश्न असेल, तिथे मुरुम टाकणे, रोडांना रहदारीसाठी रस्ता करून तयार देणे, पोल खाली पडले, काही पोल रस्त्यावर पडलेत, काही विजेच्या तारा लावून काढल्यात, काही लाईट नाही. तिथं सामाजिक कार्यकर्ते काम करायला लागलेत. मग यांनी 30 वर्ष यांनी काय केलं तरी काय? 30 वर्ष सत्ता एक हाती यांच्याच हातात होती, यांचं काम होतं शहराचा विकास करायचा, यांनी काय कोणत्याही गोष्टी केल्या नाही, असा थेट आरोप आहे आमचा.
जे आता शहरामध्ये जर आपल्या जर मोठा पाऊस जर झाला तर त्यामध्ये आपल्या शहरामध्ये जे की जागृत जे बालाजी मंदिर आहे, त्याचबरोबर महादेव मंदिर आहे, जो मोंढा भाग आहे, तर त्या ठिकाणी रस्त्यावरती येण्याचं पाणी रस्त्यावर येते, नाल्या काढल्या जात नाही.
हं. हं. हं.
तर याच्याकडं जे आहे तर आपण कशा पद्धतीने बघतायत आणि हा विकास झाला पाहिजे तर याच्यासाठी आपण काय करा?
नाही, मूळ मुद्दा ते मंदिरात पाणी जाण्याचा नाहीच. आता आमची जे भवानी कॉलनी झाली, सराफा मार्केट झालं, हे बाजूला आपलं शनी मंदिर झालं, इथं लोकांच्या घरात मंदिर, घरातल्या मंदिरात पाणी, त्या मंदिरात तर पाणी आहे त्या प्लेग्राऊंडमध्ये बाहेर याच्यातमध्ये, पण या लोकांच्या आमच्या गल्लीतल्या झालं, सराफा मार्केट झालं, शनी मंदिर, आपली प्रबुद्धनगर, इथं हे जे स्टेशनपासून जे पाणी येतं ते लोकांच्या घरात घुसून यांच्या घरातल्या मंदिरापर्यंत घुसतंय. पण याच्यासाठी कधीच कोणी काही केलं नाही आणि हे करणार नाहीत.
काय आपल्या परतूर शहरामध्ये मुस्लिम बहुल भाग आहे, तर त्या भागामध्ये आज बघतोय तर आपण ड्रेनेजची व्यवस्था नाही, लाईटची व्यवस्था नाही आहे, रस्ते व्यवस्थित नाही आहे.
हं.
तर हा जो बदल आहे तर हा करायचा असल्यास आपण जनतेला काय आवाहन करणार आहेत या माध्यमातून?
माझं त्यांना तर थेट सांगून राहील त्याविषयी, मुस्लिम बांधवांनी आता जागृत व्हायला पाहिजे. तुमच्या जीवावर 30 वर्ष ज्यांनी नगरपालिका स्वतःच्या घरात ठेवल्यासारखी केली, त्या मुस्लिम बांधवांनी आता जागा होऊन यांच्या विरोधात आवाज उठवायला पाहिजे. आज 30 वर्षानंतर त्यांचे तेच हाल आहेत, त्यांना रोड नाहीत, नाले नाहीत, या तर मूलभूत सुविधा आहेत. या मूलभूत सुविधा नाहीत, विकासाचा तर विषयच लांब राहिला. यांचा मूलभूत सुविधा देऊ शकत नाहीत म्हणल्यानंतर काहीच नाही. टॅक्स घेतात, GST घेतात, सर्व घेतात, पण लोकांचे काम करत नाहीत. आता मुस्लिम बांधवांनी यावेळेस योग्य त्यांना साथ द्यायला पाहिजे. आम्ही असो कुणी असो त्यांना साथ देऊन यांना सत्ताधाऱ्यांना धडा शिकवण्याचं काम यावेळेस मुस्लिम समाजाने करावं ही मी त्यांना विनंती करेल.
आपल्याला जर या येथील जागरूक जर म्हणजे नागरिकांनी संधी जर दिली तर आपण या ठिकाणी परतूर शहरामध्ये क्रीडांगण असेल, त्याचबरोबर काही गार्डनची व्यवस्था आहे, तर ती व्यवस्था या ठिकाणी नाही आहे, तर त्यासाठी आपण कोणते प्रयत्न करणार आहात?
नगरपालिकेची परतूर शहरामध्ये खूप साऱ्या जागा आहेत. करण्याची ज्यांच्यामध्ये आवड आहे ती काही करतात, ज्यांना करायचं नाही ते दुसरे कारणं दाखवतात. आपण पूर्ण परतूर तालुक्याने शहराने पाहिलेलंच आहे, जी नगरपालिकेची गार्डनची जागा होती तिच्यावर काय केलं, त्यावर किती फंड उचलला, कोणाच्या घरी गेला, सर्वांना ज्ञान आहे. त्यांचं नाव घेऊन सांगायची गरज नाही. ते मोठ्या मोठ्या भागात, गावाभागात नगरपालिकेच्या खूप जागा आहेत. ज्यांना काय वरतून पैसे आणतात, जे कमाईचे मालाचे पैसे तिथं ते रोडमध्ये टाकते आणि इकडे टाकते आणि पैसे कमी होते आणि तिथून कमी होते. पण हे ज्या लोकांना सुविधा द्यायच्यात याच्यासाठी कोणी फंड आणणार नाही, आलं तरी ते फंड दुसरीकडे वळवलं जाईल. आणि त्यापेक्षाही अजून आपल्याला जवळ इथं पाणी आहे, आपल्या धरण जवळ असल्यामुळं तिथं MIDC आपल्याला मंजूर झालेली आहे. तिथं काहीतरी विकासाचे कामं आणा. जे परतूर शहरातून युवक व औरंगाबाद, मुंबई या ठिकाणी कामाला गेलेत, रोजगार उपलब्ध नसल्यामुळे लोक कामाला गेलेत, यांना कोणताही हौस नाही तिकडे जायची. तिथं जाऊन किराया भरून पुन्हा त्यांचं घर काढायचं, घर कर्ज काढायचं, इथले घरं बंद पडलेत, तिथं जाऊन किराया भरतात आणि मग कामाला जातात, तिथं कमवतात. इथं जर त्यांनी काही जर MIDCमध्ये जर काही प्रयत्न केले तर चांगलं राहील. शहरातील युवक बाहेर गावाला जाणं, शहरातील लोक बाहेर गावाला मोठ्या शहरात जाणं बंद होतील व जागेवर जाऊन त्यांना रोजगार उपलब्ध निर्माण झाला तर 100% ते गाव सोडणार नाहीत.
येणाऱ्या काळामध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख यांनी सांगितले की बाबा रोजगार भिमुख दृष्टिकोन जे आहे तर कसा असला पाहिजे. या परतूर शहरामध्ये ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून जे की काही प्रोजेक्ट आहेत, सँक्शन झालेले प्रोजेक्ट आहेत, त्या ठिकाणी MIDC आपल्या रोयना या ठिकाणी आहे, परंतु मात्र ती कागदावरच आहे असं त्यांचं मत आहे. पण इथला जो रोजगार आहे तर तो बाहेर जातोय. की महेश भाई यांच्याकडे मी जातोय की भाईसाहेब, आगामी या निवडणुकीच्या याच्यामध्ये आपली महायुतीची वर्तुळात चर्चा आहे की स्थानिक शहर विकास आघाडी तर ही होईल का, काय वाटतंय?
नाही, स्थानिक शहर विकास आघाडी तर नाही, पण महायुतीत आमची एक दोन वेळेस प्राथमिक स्वरूपात बैठका झाल्या व आम्ही 100% आमची महायुती होईल. आणि इतक्या आता या बलाढ्य लोकांसमोर जर आपलं जर सामोरे जायचं किती झालं तर आम्हाला सर्वांना मिळून आम्ही त्यांच्या तिघही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट व आमची उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या या तिन्ही पक्षाच्या मार्फत आम्ही महाविकास आघाडी तयार करून जोर 100% नगरपालिका लढवणार म्हणजे आहे.
<clears throat> तनमन धनाने जे आहे तर सर्व कार्यकर्ते जे आहेत तर आम्ही कामाला लागलेलो आहेत आणि या ठिकाणची नागरिकांची जी आहे तर नागरिकांची सुद्धा आमच्या सर्वांना म्हणजे साथ आहे शिवसेनेला. आणि आगामी काळामध्ये येणाऱ्या या परतूर शहरावरती भगवा जो आहे तर फडकवल्याशिवाय जो सच्चा शिवसैनिक जे आहे तर हे मात्र शांत बसणार नाहीत. भैयासाहेब, जे की आपलं आता या शहरासाठी व्हिजन काय आणि ड्रीम्स काय असणार आहे हे आमच्या माध्यमासमोर.
इथं मुख्य बाजारपेठेचा विषय, गावातील बाजारपेठेचा विषय, त्या बाजारपेठेमध्ये स्वच्छता नसल्यामुळे तिथं घाणीचं साम्राज्य आहे. मुस्लिम बहुल भागात घाणीचं साम्राज्य आहे, तिथं कोणी ध्यान दिलं नाही. आमचं विजन एकच आहे, लोकांपर्यंत मूलभूत सुविधा पुरवायच्या, त्यानंतर रोजगार उपलब्ध करून द्यायचा. बस.
एक मुख्य एक प्रश्न आहे की भैयासाहेब, की या शहरामध्ये जे आहेत तर स्वच्छतागृह जे आहेत तर स्वच्छतागृह जे आहे तर याची नोंद भरपूर ठिकाणी आहे, पण आपल्या महिला माता भगिनी जे आहेत तर या शहरामध्ये ग्रामीण भागातून येतात, पण त्यांच्यासाठी ही व्यवस्था नाही. तर याचा कायापालट आपण कशा पद्धतीने करणार आहे?
नाही, काय पलट ते आमच्या हातात सत्ता दिली तर आम्ही 100% त्याचा काय पलट करू. पण हे संडासाचे पैसे खाण्याचं काम कोणी केले हे जनतेने एकदा बघावं.
जे यांनी सांगितलं की जर जनतेनं जर योग्य त्या माणसाला जर येणाऱ्या काळामध्ये जर निवडून दिल्यास मी नक्कीच या परतूर शहराचा सर्वांगीण विकास करील. एकच ध्यास आणि सर्वांगीण विकास हे ब्रीदवाक्य जिल्हाप्रमुख महेश भैय्या नळगे यांचं आहे. कॅमेरामॅनचं हनुमंत.
तुम्ही प्रश्न विचारायचा.